मानवतेची सेवा आणि सामुदायिक सौहार्द वाढविण्याचे ध्येय बाळगणारी जॉईन फॉर पीस हे एक अग्रगण्य स्वयंसेवी संस्था आहे या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट समाजातील विविध वर्गातील लोकांमध्ये एकोप्याची भावना निर्माण करणे आणि शांतता समता व मानवाधिकाराची जपणूक करणे आहे जॉईन फॉर पीस संस्था समाजात सामाजिक सलोखा निर्माण होऊन शांतता व बंधुभाव निर्माण होण्यासाठी सध्या प्रयत्नशील आहे याचाच एक भाग म्हणून एकवीस सप्टेंबर जागतिक शांतता दिनाचे औचित्य साधून समता बंधुता या तत्वांना प्रामाणिक मानून मानवता सामाजिक ऐक्य शांतता व राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याचे काम करणाऱ्या व्यक्तींना मागील पाच वर्षापासून जेपी शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे जे पी शांतता पुरस्कार दोन हजार चे मानकरी म्हणून दिलीपराव माने माजी आमदार सोलापूर कॉम्रेड एम एच शेख कामगार नेता दत्तात्रय थोरे ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर प्रदीप छंछोरे रुग्णसेवक सोलापूर यांची निवड झाली आहे निवड झालेल्या मान्यवरांचा यथोचित गौरव करण्यात येणार असून सन्मानपत्र गौरवचिन्ह शॉल व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे या कार्यक्रमास शहरातील मान्यवरांना तसेच नागरिकांना निमंत्रित करण्यात आले असून एम राजकुमार पोलिस आयुक्त सोलापूर यांच्या हस्ते जागतिक शांतता दिनी म्हणजेच शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता एम थिएटर लोकमान्य टिळक सभागृह हिराचंद नेमचंद लायब्ररी चार पुतळा चौक सोलापूर येथे हा कार्यक्रम होणार आहे अशी माहिती पुरस्कार निवड समितीने दिली आहे या पुरस्काराची निवड झालेल्या मान्यवरांवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे दरम्यान या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर जैनुद्दीन मुल्ला हे होते तर सचुपदी प्राध्यापक जैनुद्दीन पटेल हे होते